तात्या, ओ तात्या, काय करताय?
हे गुरांना खायला टाकलं आता.
कुठे नाही करताय तुम्हाला?
अरे लाईट गेली बाबा.
काय लाईट गेली? असं टाकायचं गाय खातात का त्याला पूर्ण?
काय नाही, आता कुट्टी चालू केली ना, हे चिपाड गोळा करून करून घेतो कुट्टी. तो कायला तंतन करतो.
बरं जाऊन दे मग, चिपाटाची केली तरी काय अडचण नाही.
नाही आता काय माहितीये का, हे कुट्टी ते तुला थोडे दिवस बघावंच लागणार आहे.
का?
पंढरपूरला जायचं होतं. अरे आषाढीला नव्हतं जाता आलं, आता कार्तिकीला तरी जातो बाबा.
म्हणजे दिंडीत आणि ही गुरांचं मायोजन होत असतं होय.
हा.
काय तुम्ही?
अरे पण नवतारपणात नाही जाणं झालं बाबा, आता म्हातारपणात तरी जाऊन दे ना.
अरे मात्र पण अरे मायाच्याने काम होत असतं का? एवढी कशाला ही करून ठेवल्यात गुरं?
अरे 2 दिवस तू केली तर काय मरतोय का तू?
अहो पण दिंडीतच जावं म्हणून नियम आहे का? काय काय नाही आपल्या कामात देव बघितला.
अरे आहे ते, पण तिकडे देवळात जायला नको थोडंफार तरी.
देवळात जावं म्हणूनच नसतं, मनातून श्रद्धा असावं लागती.
हे बघ बाबा, तरुणपणात आम्हाला काय जमलं नाही काय नाही, आता तरी जाऊ दे ना आम्हाला.
आता पण जमणार नाही अजिबात.
काय झालं?
काय चालत 15 दिवशी दिंडीला आपल्याच्याने होईन काही काय यांचं?
काय चाललंय तुम्ही? बघा आता या गुरांमुळे आम्ही पण जात नाही ना कुठे फिरायला, मग तुम्ही कसं काय जाऊ शकता?
तू तर लय करते गुराचं, फिरायला जात नाही तू.
हा मग मी सांभाळतीये ना घर, मग तुम्ही हे तरी करताय ना.
हा आम्ही वावर सांभाळायचे, जनावर सांभाळायचं, तुम्ही आयते आहेत पैसे घ्यायला.
करतो ना मी थोडंफार, माझ्या सगळं होत असतं.
हे बघ बाबा, आम्हाला आहे ना आतापर्यंत आहे ना कुठल्या लग्नाला सोडू नका तुम्ही, कशाला सोडू नका, कार्यक्रमाला नका, पाहुण्यांकडं, पण एवढं आम्हाला दिंडीला जाऊन येऊ दे.
तुम्ही एक काम करा, त्यांची सोय करा आधी.
अरे भाऊ त्यांची कस काय सोय करणार आहे? तुम्ही दोघं नवरा बायको 8 दिवस सांभाळा ना.
अहो, आमची जे होत असतं काय, तू काय बोलतील का? एक काम करा, घ्या हातात त्यांना.
अहो एक नाही हो, पाच पाच आहेत ते, पाच पाच आहेत ते.
अरे 5 आणि ती बारकाली मिळून सगळे 10-12 शेळ्यांसकट. एक काम करा तुम्ही, तुम्ही असं हाताला बांधा आणि निघा, जावं घेऊन, काय नाही अडचण.
तुम्हाला त्या टायमाला म्हणलं देवधरम करा, नाही म्हणे माझ्या पोरासाठी मला सारं कमवून ठेवायचंय. आणि म्हातारपणात आता निघाले देवाला, पोरग सांगा तर सांभाळा जाणार.
अरे आहे ठेवून दे ना कमवून, काय त्यांचं चुकलंय? तुम्ही एक काम करा मग, वारीला जाण्यापेक्षा एक दिवस जावा, मी तुम्हाला गाडी करून देतो आणि दर्शन करून माघारी या.
हा
आम्हाला याच्यात जायचंय, दिंडीत जायचंय,
अहो पण ते म्हणतात आहेत ना, तुमचं तुम्हाला कशाशी घेणं नाही, तुमचं दर्शन होईल त्याशी घेणं नाही.
का होय, घरच्या कामाला वय तुम्ही दिंडीत चालायत वाटतं.
त्याच्यासाठीच करून ठेवलेत आम्ही एवढे जण.
हा चांगलं सांगतो ना, दर्शन एक दिवस केलं काय आणि 8 दिवस दिंडीत गेलं काय सारखंच आहे ना.
हा
अरे बाबा, पण तुला कळतं का, शेवटी दिंडीची आपली परंपरा आहे, नाही आम्हाला करता आली इतके इथून पुढे तरी करू दे. अरे लोक आम्हाला म्हणतात देवधर्म तरी कवा करणार, बरं लोकांचं जाऊ दे, तुझा आजा बी जात होता बरं का दिंडीला, आम्हाला तरी निदान जाऊ दे त्याच्या पाठोपाठ.
हाय सगळं तात्या तुम्ही मानताय बरोबर आहे, पण हे एवढं करावं नुसतं मायाच्या जुळत.
अरे पण देवाधर्माला नाही म्हणू नये बाबा, जाऊ दे.
हो का, देवाधर्माला अडवून ना खरंच लय मोठं पाप आहे, मला मान्य आहे. पण ही एवढा मोठा पसार तात्या माझ्या कसं आवरून तुम्ही सांगा बरं.
बरं जाऊ द्या त्यांना, जाऊ द्या.
मी एक काम करा, तुम्ही मला माहिती तुम्ही असं ऐकणारच नाही तर तो आपला सोमा आहे ना गावातला, तो येतो बघा कामाला.
हा ते गुरा मागला का?
हा तात्या आई तुम्ही ऐका, नाही माहिती होणार
अरे ते शेजारची बाई नवतरपणापासून जाते ना, अजून जाते. अरे
आहे. तुला त्यांचं दिसतंय, एखाद्या गायला मस्टडी फिस्टडी झाली का असं दूध राहिलं तर काय होणार? ते गाय किती रुपयाला पडेल आपल्याला?
अरे पण काम तर पाचवीला कायमच पुजलंय आमच्या, देवाधर्माला नाही म्हणू नये. अरे लोक काय काय करतात देवासाठी.
देवाधर्माला नाही म्हणणं चूक, पाप आहे लय मोठं. मी ते पाप नाही करीत, पण तुम्हाला फक्त माझ्या घरचं काम होणार नाही म्हणून मी तुम्हाला सांगतोय मायाच्यानी.
अरे मग एखादा घडी लावून दे बाबा.
हो जाऊ द्या त्यांना, जाऊ द्या. गडी लावू आपण.
बरं मी काय म्हणतो, मायाच्यानी काय होईन ती होईन, थोडंफार मी करीन. तो आपल्या गावातला सोम आहे का, तो माझ्या सांगणार नाही यायचा की त्याला भाकरी करून घालीन, तुम्ही त्याला जाता जाता म्हणून जावा.
तो गुरा मागला ना?
हा तो गुरा मागचाच करेन चट गायांचं काम. खायला जर तोडले ना त्यांनी तर मी ट्रॅक्टरवर घेऊन येईन.
नाही नाही बरोबर आहे. आणि कसं आहे माहिती आहे का पोराहो, उद्या आमचं काय बरं वाईट झालं काय झालं तर तुम्हालाच बघायचं ना सगळे, नाही म्हणून चालणार आहे का?
नाही नाही, एवढ्या एवढ्या लवकर नसतं तुमचं बरं वाईट होत. आपल्या देवाधर्माचं करताय ना तुम्ही, बिनधास्तपणे जावा, फक्त तेवढी मला सोय लावून द्या. आज संध्याकाळी त्याला बोला उद्या तुम्ही नाही का, मी येतो तुम्हाला सोडाय देईन तिला.
हा हा हा.
हा
आणि ती काय गुरा माग बोंबलं तर हिंडतंय, त्याला म्हणा इथंच आमच्या इथं कामाला राखा कायमचा.
करीन
ठीक आहे, चालेल.
हा
तेवढं, काय अडचण नाही.
भाकर तुकडा त्याला घाल दोन टाइम.
नाही मी करते ते.
चांगलं पाच पकवान करून घालीन, काय नाही अडचण.
अरे तुझ्यासाठीच नवस बोलले होते बाबा, याचा संसार रेगा रुपये लागला तर मी जाईन तिकडं म्हणून दिंडीत.
हाय आई, मी नाही म्हणलोच नाही तुम्हाला. आता तर आपलं ठरलंय ना, तुम्ही एक काम करा, जावा तुम्ही करा तुमची आजची काय काय तयारी आहे ती, कपडे फिपडे भरा, बॅगी फेगी.
हा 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 चालतंय मग.
आणि पैसे आहेत का जायला?
पैसे
बरं देते.
कपाटातले पैसे दे त्यांना, 5-10 हजार रुपये दे, म्हणजे त्यांचं हे होऊन जाईल.
हा देते, काढून देते. ठीक.
चालतंय.
आणि कमी पडले तरी फोन करा, तसलं फोन पे सोडतो मी लगेच.
हा नाही नाही त्याची काय गरज, पायी जाणार आहे पायी येणार आहे आम्ही.
नाही तरी
कशाला पैसे
ये
लागलं तरी सांगा मला, फोन करा, त्याने नाही उचल.
बर चालतंय. हा हा. आणि त्या पोराला दोन तुकडा खाऊ पिऊ घाल जरा, जप आपला.
हा हा हा
2 रुपये वाढून दिले तर कुणी काम हसत करते, आणि आल्यासरशी म्हशी बादरून घेते.
वर त्या संसारात जीव घालतात. चला ना देवा धर्माला.
नाही नाही जायचंच आहे आता. पण कसं आहे माहिती आहे का, यांचं सगळं मार्गी लावून दिलं म्हणजे आपण मोकळं झालो आहे का नाही?
आता मार्गी लागला की आहे की सगळं.
हा हा चालतंय मग.
चला.
मी काय करतो, ते उसाव पाणी सोडतो आज, आणि मग उद्या ज्याला गुरांचं थोडं करीन, तर सोमान थोडं काय केलं तर मग त्याला परत झालं की गुरांना ती मोटर चालू करायला लावीन.
हा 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 चालतंय चालतंय.
आता येऊ का?
चालतंय.
चल बघ साहेबाकाचं बघ तू.
हा हा हा
हा चला.
हा बरं झालं बाबा पोराने ऐकलं.
तेच तर म्हणलं जाऊन देतेत का नाही. चला आवरू आता.